आणि फॉर्म भरते वेळेस तुमचे डिटेल जे काय आहेत, Aadhaar card, ration card, election card, त्याच्यानंतर तलाठ्याचा अहवाल असतो, उत्पन्नाचं प्रमाणपत्र असतं, ते सर्व घेऊन या शिबिराला दाखल करा. शिबिर दाखल केल्यानंतर तो प्रस्ताव
दीपक मगरे, अमोल जाधव असे बरेच सामाजिक कार्यकर्ते माझ्यासोबत आहेत. आमचा मुद्दा असा आहे की महाराष्ट्रातील ज्येष्ठ जे नागरिक आहेत, ज्या पद्धतीनं इतर राज्यांमध्ये ज्येष्ठ नागरिकांना मानधन मिळतं, त्या पद्धतीनं आपल्या मानी तरी दोन पैसे घेत आहेत, तुम्हाला फॉर्म भरून देतो, पगार चालू करून देतो, असं करून देतो, तसं करून देतो, त्या कुठल्याही आमिषाला बळी न पडता माननीय जे काही तहसीलदार साहेबांनी जे काही ज्या ठिकाणी जी काही उपाययोजना केलेली आहे त्या ठिकाणी जाऊन तुम्ही तक्रार करू शकता. तुम्हाला ज्या अडीअडचणी येत आहेत त्या अडीअडचणीसुद्धा तुम्ही त्या ठिकाणी
सन्मान देतो. ही एक या महाराष्ट्राची या ठिकाणी त्या महाराष्ट्राकडे पाहिल्या जाते. आणि म्हणून ज्येष्ठ नागरिकांचे जे काही हाल अपेष्टा आहेत, आज किती हाल अपेष्टा ते सहन करतात, किती सामना करतात, याचं कुठंतरी भान असणं आवश्यक आहे. म्हणून राज्य सरकारला आपण या निवेदनाच्या मार्फत, तहसीलदार मार्फत या ठिकाणी माननीय मुख्यमंत्री साहेबांना आपण आज निवेदन दिलं आहे. कारण आज महाराष्ट्रातले जे काही ज्येष्ठ नागरिक आहेत त्यांना इतर राज्याच्या पद्धतीने जे कर्नाटक असेल, आंध्र प्रदेश असेल, केरळ असेल, या राज्यामध्ये ज्येष्ठ नागरिकांना मानधन चांगल्या पद्धतीने दिलं जाते. त्यांच्या जे काही योजना आहेत त्या योजनासुद्धा त्यांना चांगल्या पुरवठा केला जातात. परंतु महाराष्ट्रामध्ये अशा ज्येष्ठ नागरिकांना योजना का लागू होऊ नये किंवा त्यांना मानधनामध्ये वाढ का होऊ नये त्यांच्या इतर राज्या पद्धतीने? म्हणून या पद्धतीने आपण आज असं निवेदन दिलेलं आहे. आणि खरंच आज आनंद शिंगारे असतील, सुरेश सावते असतील, दीपक भाऊ मगर असतील, त्यानंतर ज्येष्ठ नागरिक लहानमधील ज्येष्ठ नागरिक असतील, चाबरा या गावातील ज्येष्ठ नागरिक असतील, लोण येथील ज्येष्ठ नागरिक असतील, तमाम सर्व ज्येष्ठ नागरिक मायबापांचे या ठिकाणी मी आभार व्यक्त करतो. आपण वेळातला वेळ काढून या ठिकाणी आलात निवेदन देण्यासाठी. ज्या काही निवेदनाच्या मार्फत आपण ज्या काही बाबी दिल्या आहेत ते नक्कीच पूर्ण होतील. नाही जरी झाले तरी हा लढा कायमस्वरूपी आपण या ठिकाणी उभारणार आहोत. वेळोवेळी तुम्हाला आम्ही मार्गदर्शन करायला तयार आहोत. कुठलाही त्या ठिकाणी आमच्यावर कोणताही बेत प्रसंग येऊ, नक्कीच आम्ही तुमच्या सोबत आहोत, एवढी या ठिकाणी मी तुम्हाला ग्वाही देतो. आणि या निवेदनाच्या मार्फत आपल्या मागण्या पूर्ण होतील यासाठी मी त्या ठिकाणी खंबीरपणाने तुम्हाला सांगतो एवढंच. आणि आलेल्या सर्व ज्येष्ठ नागरिक मायबापाचं मी या ठिकाणी पुनश्च एकदा आभार व्यक्त करतो. आपण जसं आलात तसंच त्या ठिकाणी शांत पद्धतीने जावं. उन्हाचे दिवस आहेत, आपण त्या ठिकाणी सांभाळून जावं, एवढंच मी आपला तुम्हाला सर्वांना सांगतो आणि या ठिकाणी तर थांबतो.
इकडं आमचे फोटो आले नाहीत ना साहेब? इकडं आमचे घ्या. नाही तर काय?
एक मिनिट. सावते, सावते.
या सगळ्याचं घ्या की वाटल्यास. नाही, नाही, हे करा.
काय
नाही, फोटो. ज्येष्ठ नागरिकांना इतर राज्याप्रमाणे मानधनात वाढ झालीच पाहिजे. ज्येष्ठ नागरिकांना इतर राज्या पद्धतीने मानधनात वाढ झालीच पाहिजे.
पाहिजे, झालीच पाहिजे.
त्याच्यात एक दोन फोटो येऊ द्या.
हा, मोबाईल घ्या फक्त.
ज्येष्ठ नागरिकांना इतर राज्या पद्धतीने मानधनात वाढ झालीच पाहिजे. इतर राज्या पद्धतीने.